मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय aai kuthe kay karte ही मालिका तब्बल 4 वर्ष झाली प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. आजही ही मालिका TRPमध्ये टॉपवर आहे. परंतु aai kuthe kay karte या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तब्बल 4 वर्षांनी aai kuthe kay karte ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार अशी चर्चा चालू आहे. मित्रांनो, aai kuthe kay karte ही मालिका आजही 7:30 वाजले की सहकुटुंब ही मालिका पाहिली जाते. मात्र या मालिकेच्या जागी घरोघरी मातीच्या चुली ही नवी मालिका सुरू होणार आहे. नुकतंच घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची वेळ समोर आली. ही मालिका 18 मार्चपासून रात्री 7:30 वाजता स्टार प्रवाहावर टेलिकास्ट होणार आहे. यावेळी गेली 4 वर्ष झाले 7:30 वाजता प्रसारित होणारी aai kuthe kay karte ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेण्याची दाट शक्यता वाटत आहे. मात्र प्रेक्षकांना हे कळताच चाहते नाराजी व्यक्त करू लागले. तर मित्रांनो, तुम्हाला aai kuthe kay karte ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.